तर मित्र बघू शकता इथे ना आम्हाला स्टार मासा काहीतरी दिसतो.
म्हणजे आकाशच्या मिसेस म्हणजे आमच्या भाचीने मयुरीने शिरा बनवलाय. तर चला मित्र शिरा खायला या. बघा प्रमोद शिराचा मित्र इकडे विहीर ही बघू शकता बॅक साईडला, पण जास्त ना याचा वापर होत नाही पाण्याचा, पण मोटारी वगैरे लावलेले आहेत जो वापरला जो पाणी.
आनंद.
तर मित्र हे बघू शकता जास्वंदाचं फुल आहे ना, हे डबलच आहे बघू शकता, वरती पण एक फुल आहे आणि याच्या बॅक साईडला पण एक फुल आहे, हे पण बघू शकता.
आणि रौनक बघू शकता सकाळ सकाळ उठलाय. रौनक, रौनक, आ, आ.
तर नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर. तर आज आहे ना मित्रो, मी कोकणात जायचं ठरवलंय खूप दिवसानंतर आणि जवळजवळ महिनाभर आपला ब्लॉगच नाही आलाय. आणि आता ना मी अचानक जायचं ठरवलंय शनिवार रविवार. तर आता ना जायची तयारी सर्व केली आहे. आणि माझ्यासोबत ना आज माझ्या ऑफिसचा एक मित्र येणार आहे प्रमोद म्हणून. यापूर्वी पण तो एका व्हिडिओमध्ये होता गोमंतकच्या. तर आता ना आमची तयारी इथून जाण्याची होणार आहे आणि मोटो ब्लॉग तर नाही करणार आहे, पण गावामध्ये गेल्याच्या नंतर आहे ना आता प्रमोद बघूया काय काय शूट करतो, त्याला जी गोष्टी आवडतात ना तो ह्याच्यामध्ये शूट करणार आहे. तर चला मित्रो आपण आहे ना डायरेक्ट आता बाईकवरतीच भेटूया. तर नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र हो, कोकणातल्या गावी आले आणि दोन दिवसाची टूर केले. माझ्यासोबत ना माझा एक मित्र आलाय, ऑफिसमधून मित्र आलाय आणि माझ्या ना सासवडीचा खास करून आहे ना त्याला निसर्ग बघायचा होता. तर आम्ही ना शनिवार रविवार टूर केले. तर शनिवारी आम्ही सुट्टी केली आणि ऑफिसमधून निघालोय. जवळजवळ सकाळी ना सात वाजता वांगणीमधून निघालो होतो बाईक घेऊन, तिकडे आपली बाईक पार्क केले. आणि आता संध्याकाळचं ना आम्ही जेवण वगैरे ना, आज शनिवार होता त्यामुळे आम्ही व्हेजच खाल्लं लाईट. आणि ना शनिवारचं थोडंसं अथांग समुद्राचा आहे ना आनंद घेण्यासाठी इकडे आलोय. आणि हा आहे ना बॅक साईडला जो मित्र बघताय ना तो हरणे हरणे दापोलीमध्ये हरणेचा हे आहे भाग आहे. आणि तिकडे मच्छीच्या वगैरे होड्या तुम्हाला दिसत असेल, थोड्या लॉंग आहेत. आम्ही आता थोड्या वेळानं मच्छी वगैरे पण घेण्यासाठी जाणार आहोत. म्हणजे माझा प्रमोद जो मित्र आहे ना त्याला घ्यायचं सुकी मच्छी वगैरे, ओली मच्छी वगैरे त्याला आवडली तर घेणार आहोत. आणि बघूया आजचा दिवस कसा जातोय. तर चला मित्र थोडंसं तुम्हाला समुद्राचा व्ह्यू दाखवतो जवळून.
तर मित्र बघू शकता इथे ना आम्हाला स्टार मासा काहीतरी दिसलाय, पण ते मला वाटतं आता निर-, न-, निर्जीव होऊन पडलेलं आहे. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला समुद्रावर ना छोट्या छोट्या बघायला मिळतील.
आणि मित्र बोलल्याप्रमाणे समुद्राचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. हे बघा तिकडे आता आहे ना मावळता मावळता सूर्य पण तुम्हाला बघायला मिळतो आणि त्यासाठीच आम्ही खास करून आलेलो आहे. आणि हे इकडे बघू शकता बाजूला हरणेचा मासळी बाजार. आता आम्ही जस्ट आहे ना तिकडे जातोय, बघूया. एवढी गर्दी आहे ना की शूट करायला पण आम्हाला म्हणजे प्रमोदला आहे ना ते बघूनच समाधान वाटले. आणि आता मुंबईला जाते वेळी आता बघूया आपल्याला मच्छी मटण आता आता बर्फात वगैरे आपल्याला घेऊन जायला लागेल, कारण आपला आजचा दिवस पूर्ण स्टे आहे, त्यानंतर उद्याचा दिवस संध्याकाळी पोहोचणार. त्यामुळे आता बघूया मच्छी जर आपण घेता आली तर घेऊया, नाही तर मग सुकी जी मच्छी असते ना ती आपण घेऊन जाणार आहोत. आणि हा प्रमोद मित्र बघू शकता तुम्ही आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये ना गोमंतकचा जो व्हिडिओ आहे ना दादरचा, त्याच्यामध्ये आहे हा मित्र माझा. आणि बघा शांतपणे ना समुद्राचा आनंद घेताना बघू शकता. आणि मस्त असा मावळता सूर्य तुम्हाला पाहायला मिळतो इथे. तर मित्र रोजचा ना आपल्या धकाधकीच्या जीवनातून आहे ना थोडीशी ना विश्रांती मिळण्यासाठी ना हा आहे ना स्पॉट आहे ना खूप छान असा आहे. म्हणजे कोकण तर एनी टाइम आपल्याला चांगलाच असतो, म्हणजे कुठल्याही सीझनला जर तुम्ही आलात ना, आता तर थंडीचा मोसम आहे, म्हणजे इकडे बऱ्यापैकी थंडी आहे. म्हणजे मुंबईला आम्ही जिकडे राहतो ना तिकडे माथेरानचा भाग आहे, त्यामुळे तिकडे तर थंडी आहेच खूप. पण इकडे पण आहे ना खूप छान असा वातावरण बघा, किती अथांग असा समुद्र पसरलाय. आणि आता आहे ना पाणी थोडं खाली गेलंय, म्हणजे आउट आता ओटी ओटी झालेली आहे, त्यामुळे ना पाण्याचा ही बघू शकता तुम्ही कमी आहे. तर थोडासा आता आम्ही वॉकिंग करतो, थोडंसं चालतो. बघू शकता किती छान असा निसर्ग. आणि तो बघा प्रमोद, प्रमोद ये. तर बघू शकता माझा. आणि आज आम्ही ना योगायोगाने मी घरातून मी पण सेम कलरचा टी शर्ट घातला आणि प्रमोदने पण सेम कलरचा टी शर्ट घातलाय. आणि ह्या भावाला तुम्ही यापूर्वी बघितला असाल व्हिडिओमध्ये, प्रमोद कानसे है ना, तुझी ओळख करून दे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला एकदा पुन्हा एकदा.
हा,
या
माझं नाव प्रमोद कानसे. मी अं, दादर अं, हा गोमांतकच्या व्हिडिओमध्ये होतोच, आता परत आहे.
गोमंतकच्या व्हिडिओमध्ये ना
मस्त वाट हा तिकडे मस्त वाटते येऊन, जरा मला पण शांती वाटते.
खूप दिवसानंतर ब्लॉगमध्ये आलेला आहे तू है ना, मग कसा अनुभव वाटतो तुला म्हणजे पहिल्यांदा आलेस तर?
अनुभव खूप छान मस्त. आणि इकडे येऊन जरा म्हणजे असं बरं वाटते. रोजच्या जीव हे जीवनामध्ये जरा आपल्याला ताणतणाव असतो, इकडे जरा येऊन जरा जरा मन हा मन आपलं जरा चांगलं होतं, ताजं होतं.
हा फ्रेश. हा हा मग आता आपण हे आता फिरून झाल्याच्यानंतर कुठे जाऊया मग, तुला कुठे जावं असं वाटतं आता?
आता अजून इकडे स्पॉट असेल ते आपण बघू.
आपल्याला ना जवळ इथून आंजर्लेचा ही आहे गणपती आहे, कड्यावरचा गणपती, तो आपण बघू शकतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे,
ते उद्या आपण मॉर्निंगला बघू शकतो, कारण आता संध्याकाळ पण होते. तर आपण ना आता संध्याकाळी आपण मुरुड बीचला एकदा जाऊया. तर बघूया आता किती वाजता इथून जायला.
चालेल चालेल.
तर चला मित्र कंटिन्यू राहूया.
तर शुभ सकाळ मित्रो, सकाळ झाली आणि आता आम्ही थोडं समुद्रावर फेरफटका मारून येतो है ना, कोकणातली सकाळ. तर चला इकडे आपली गाडी पण उभी आहे, तर जरासा साफ करून तर आपल्या चॅनलचा लोगो मारलाय बघू शकता. काही सबस्क्रायबरना माहिती नसेल हर्षद साखरकर ब्लॉग म्हणून. तर आता आपण ह्या गाडीवरच आपण आलोय काल, आता परत एकदा आपण बाणकोटला निघणार आहोत जाण्यासाठी. तर चला आपण थोडंसं आपण समुद्रावर जाऊया आता, है ना. तर चला मित्रो, काल आहे ना आम्ही समुद्रावर आलो आणि थोडंसं झोपलो.
प्रमोद चल.
जवळजवळ बारा साडेबारा आम्ही वाजेपर्यंत आहे ना सर्व प्रमोद आहे ना फिरला, त्या गोष्टीवर आमची चर्चा चालू होती आहे ना. आणि आता सकाळ सकाळ आहे ना म्हणजे आकाशच्या मिसेसने म्हणजे आमच्या भाच्याने मयुरीने शिरा बनवलाय. तर चला मित्र शिरा खायला या. बघा प्रमोद शिऱ्याचा आनंद घे, ठीक आहे. मग आपण शिरा खाऊन आहे ना बघूया. आता काल आम्ही आहे ना अंधाराच्या गणपती इथे गेलो नाही कारण लेट झाला आम्हाला, कारण समुद्रावरून हा काही यायलाच तयार नाही वरती. मग आता आहे ना आम्ही सकाळची जाणार आहोत आणि मग तिथून मग आम्ही बाणकोटला जाणार आहोत घरी आमच्या. तर चला मित्रो शिरा खायला या आणि सोबत नंतर गरमागरम आपण चहा पिणार आहोत. तर इकडे आपली गाडी पण उभी आहे बघू शकता. आता आपल्याला निघायचं आणि आता चला मित्रो गरमागरम हे बघा चहा प्यायला या. दुधाची चहा आहे, आपण तर काही कोरी जास्त पित नाही. तर चला मित्रो चहा प्यायला गरमागरम, थंडीतून गरम गरम चहा पिण्याची खरी मजा वेगळी असते. काय रे प्रमोद, हम्म भुरकवून दाखव चहा. हा सुरके पिऊ. चला चहा प्यायला. हा गरमागरम सुस्ती उडेल.
फ्लेवर वाटते चहा.
हम्म त्याच्यामध्ये फ्लेवर वापरलाय.
फ्लेवर
जा नाही तो काय बाबा तुम्ही काय आणता?
मिंट मिंट
नाही तो ज्याच्यामध्ये वापरता तो चहामध्ये काय बोलतो त्याला?
वापरले.
तर चला जरा समुद्रावर फेरफटका मारून येऊया. हा सकाळचं वातावरण अजून बघितलं ना प्रमोद इकडचा, आपण काल संध्याकाळ झाली नाही यायला. तर आता आपण थोडा आता तुम्हाला समुद्राचा व्ह्यू म्हणजे सेजलचं घर आहे ना माझ्या माझ्या मिसेसचा, तिच्या बॅक साईडला जो व्ह्यू आहे ना समुद्राचा तो तुम्हाला आता दाखवणार आहोत. तर चला मित्रो कंटिन्यू राहूया व्हिडिओमध्ये. तर काल सांगितलं ना त्याप्रमाणे त्याप्रमाणेच मित्र बघू शकता इकडे अथांग असा समुद्र पसरलेला आहे. तो बघा तिकडे जो स्टेट दिसतोय ना तो तिकडे हर्णे बंदर आहे. यापूर्वी पण मी व्हिडिओमध्ये खूप वेळा सांगितले. आणि आता समुद्राचा थोडासा आनंद घ्यायला ना बीचचा, इकडे आम्ही खाली आलो. सकाळचे बघू शकता हे सर्व पर्यटक आहेत ना सकाळ सकाळ समुद्रामध्ये आले. हे बघा इकडे हे लोक मजा करतायत किनाऱ्याला. आणि इकडे सर्व राईड्स वगैरे ना थोड्या वेळाने चालू होतात, म्हणजे आता सकाळी जवळजवळ साडेसात वाजले तिकडे मित्रो. तर ही सर्व लोक बघा सकाळचा समुद्र किनारा आनंद घेण्याचे सर्व पर्यटक बाहेर आले. आणि इकडे जे रूम्स वगैरे आहेत ना एकदम लागून आहेत बघू शकता समुद्राला, त्यामुळे तुम्हाला आहे ना उठल्या उठल्या तुम्हाला बाहेर समुद्राचं दर्शन होतं. सी पॉईंट आहे पूर्ण.
आपला प्रमोदला ना इकडून जायची इच्छा वाटत नाही है ना, आणि आम्ही दोन दिवस म्हणजे आमच्यासाठी कमीच आहेत, त्यामुळे ना त्याला जायची इच्छा नाही इकडून. तर आता बघूया आपण परत एकदा प्लॅन करू, जास्त सुट्टी घेऊन येऊन आपण प्लॅन करू. काय प्रमोद?
खूप मस्त छान वाटतंय इकडे, असं वाटतं की इथे जावं.
तर त्याला पण इकडे मजा वाटली. हो, आपण लांजाच आहे, पण त्या साईडला त्याला काय असं समुद्र वगैरे तुमच्या साईडला आहे का असं नाही ना?
एवढ्या जवळ समुद्र नाही आम्हाला, खूप जवळ आहे, खूप, थोडं लांब आहे.
लांब आहे ना, पण असा ही वाळू वगैरे अशी आहे ती बघ, थोडी वाईट वाळू आहे ना असं.
हा,
त्यामुळे ना खूप असा आनंद, दोन दिवसाची खूप सारी मेमरी आम्ही साठवून आहे ना गावी, सॉरी मुंबईला निघणार आहोत. आज संध्याकाळी आम्ही मुंबईला जाणार आहोत. तर काल तर आहे ना आम्ही आलो तो शनिवार होता, त्यामुळे आम्ही दुपारी ना व्हेज खाल्लं आणि रात्री तरी पण ना आमच्यासाठी नॉनव्हेज बनवलं होतं, चिकन होतं आणि आम्ही ताव मारून जेवलेलो आहे. आणि गावचा जो आपला कोकणी मसाला असतो ना त्या टाईपचा मसाल्यामध्ये बनवलं. तुला कसं वाटलं जेवण?
मस्त जेवण आणि घरचं जेवण एकदम हा, मला आवडतं खूप, छान वाटतं, चांगलं वाटलं.
आम्ही ते शूट नाही केलं, घाई झाली कारण लेट झालं ना, त्यामुळे मी काय कॅमेरा बाहेर नाही काढला, त्यामुळे ना
आणि चांगला पाहुणचार झाला यांच्या हा, सासरवाडीला, मस्त वाटतं.
सासरवाडी. हम्म कारण काय माहितीये, मी येते वेळी पहिला घरी पण जाऊ शकत होतो, पण कसं माहितीये आमच्यापेक्षा इकडे जे बीच आहेत ना ते एकदम फिरण्यासारखे आहेत.
हा,
इकडे सर्व जो इकडचा जो उदरनिर्वाह आहे ना तो सर्व रिसॉर्टवरच चालतो, म्हणजे हॉटेल लाईन्सच आहे, रिसॉर्ट आहे, प्रत्येकाचे घरोघरी रिसॉर्ट आहेत.
हॉटेल लाईन्स.
त्यामुळे ना आम्ही डेलीच आनंद घेत असतो मित्र. पण तुम्हाला जर यायचं असेल ना कधी असं सुट्टीनिमित्त सॅटर्डे संडे वगैरे, तर खूप इकडे फिरण्यासारखे ठिकाण आहेत. लाडघरचा बीच आहे, नंतर हरणे मुरुडचा ब्रिज आहे, बीच आहे, त्यानंतर आहे ना मुरुडला तुम्ही जाऊ शकता, तिकडे पण घोडागाडी वगैरे बऱ्याचशा अशा राईड्स आहेत, बनाना राईड्स वगैरे, पाण्यातलं पण तुम्हाला बोटिंग वगैरे करण्यासाठी खूप अशा ही आहेत ॲक्टिव्हिटी आहेत तिकडे. तर एनी टाइम तुम्ही या. मी पहिला पण ह्याच्या अगोदर दोन चार ब्लॉग बनवले तिथले, पण असे प्रॉपर असे माहितीपूर्ण असे आपण व्हिडिओ बनवलेले नाही. तर आम्ही सुरुवातीला सेजल आणि मी यायचो म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी, पण सेजल पण लाजायची व्हिडिओमध्ये बोलायला जास्त, कारण ती या गावातलीच आहे. कारण बघा ज्या गावामध्ये म्हणजे गावामध्ये म्हणजे आता कोकणपट्टावरती त्या अशा गोष्टी ज्या आपल्याला रोजच्या बघायला मिळतात ना त्यांना त्यांची व्हॅल्यू माहिती नसते. पण आपण आहे ना रोजच्या धकाधकी धकाधकीच्या जीवनातून जेव्हा येतो ना दोन दिवसासाठी आराम करण्यासाठी किंवा फिरण्यासाठी, ते आपल्याला खूप हा किंमत कळते.
तेव्हा आपली त्याची किंमत कळते.
त्याप्रमाणे ना आम्ही डेली आम्ही आलो ना, मला तर कोकण एनी टाइम आवडतो. जरी आपण नोकरीनिमित्त बाहेर राहतो ना तरी पण आपण गाव आपला कधी सुटणार नाही. त्यामुळे गावी माझी महिन्यातून एखादी फेरी असतेच. तर ह्या भावाला आहे ना ह्या वेळेला खूप वाटलं की आपण जाऊया, तेव्हा आम्ही दौरा केला इकडे येण्याचा आणि याला पण घेऊन. त्याच वाटेवरी मोगरा, त्याच वाटेवरी मोगरा. तर चला मित्रो, आता समुद्र पण फिरून झालाय बऱ्यापैकी आणि आता आपण निघूया.
आता परतीचा प्रवास आपला आपला सुरू झालाय.
हो, परतीचा प्रवास आता जायचंय बानकोटला. हो, जायचंय बानकोटला. इथून जवळजवळ दीड दोन तास लागेल आम्हाला जाण्यासाठी बाईकने, कारण वळणाचे रस्ते आहेत थोडे.
आपल्या एस फॉर सतीश आपला जो आपला आहे ना कोकणातला युट्यूबर, त्याचं पण गाव जाताना लागतं आंबिवली, तर आम्ही तिथून सरळ जाणार आहोत. तर चला मित्र, कंटिन्यू राहूया. तर ह्यापूर्वी मी एक तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता ना कोकण ब्रिज म्हणून, तो हाच आहे, सेजलच्या घराच्या एकदम बाजूला आहे. तर हा बघा इथे जो आतमध्ये रूम्स आहेत ना ते तेच आहे. तर तेच प्रमोदने पण आहे ना व्हिडिओ माझ्या मते बघितलं ना तेव्हाच त्याला इकडचं आवडलं, म्हणून आम्ही इकडे यायचं, त्याला घेऊन यायचं मी प्लॅन केला. काय प्रमोद? तर मित्र इकडे विहीर ही बघू शकता, बॅक साईडला पण जास्त ना याचा वापर होत नाही पाण्याचा, पण मोटारी वगैरे लावलेले आहेत, जो वापरायला जो पाणी घेतात ना असं असं काही एक धुण्यासाठी वगैरे कपडे वगैरे त्यासाठी वापरतात, पण इकडे काय बाकी नळाचा पाणी पुरतो. तर मित्र हे बघू शकता जास्वंदाचं फुल आहे ना, हे डबलच आहे, बघू शकता वरती पण एक फुल आहे आणि याच्या बॅक साईडला पण एक फुल आहे, हे पण बघू शकता. म्हणजे जरा ना वेगळी जाती बघायला मिळते तुम्हाला, डबलचं जास्वंदी फुल. चला निघूया मग प्रमोद, चला चला बाय बाय. आता बाणकोटला आता टाटा करा. तर मित्र हा जो पॉईंट बघताय ना, हा आहे ना आंजर्ल्याचा व्ह्यू दिसतो हा समोरचा तुम्हाला. ह्यापूर्वी पण आपण थोडाफार इथून शूट केलं होतं आणि बघू शकता किती मस्त असा निसर्ग लाभला आहे ह्या गावांना. इकडे इकडे लेफ्ट साईडला आहे ना, इकडे पासपंढरी आहे, म्हणजे इकडे खालची वस्तू लेफ्ट साईडला, आणि हा जो भाग आहे ना हा तिकडे आंजर्ला, आणि तिकडे कड्यावरचा गणपतीचा पण तो बघा तो टोक दिसतोय ना व्हाईट, ते कड्यावरचं गणपतीचं मंदिर आहे तिकडे. आम्ही लास्ट दिवाळीमध्ये तिथला व्हिडिओ मी टाकला होता. तर चला आता आहे ना हा बघा इकडे किती शांत असा समुद्र बघा, आणि होड्या वगैरे वरती घेतलेल्या आहेत अर्ध्या. तर आपण निघणार आहोत परत एकदा आपल्या. तर मित्र हो, सकाळचं वातावरण बघू शकता. जवळजवळ आम्ही ना साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान निघालो आहे. तर हा व्ह्यू तुम्ही बघू शकता, हा समोरचा भाग तुम्हाला आंजर्ल्याचा दिसतोय. आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या परतीच्या मार्गाला, म्हणजे बाणकोटला चाललो आहोत. तर ह्या ज्या नारळी पोपळीच्या ज्या बागा दिसत ना, हा पूर्ण आडे पाडले हा भाग आहे. आपल्याकडे गोप्रो नाही, त्यामुळे त्यामुळे ना प्रमोदने ना शूट केलं आहे आपल्या बाईकवरून. आपली एम टी फिफ्टीन आहे. आता सध्या तरी आपल्याकडे गोप्रो वगैरे नाही, त्यामुळे आपण जमेल तेवढे ब्लॉग आहे ना कोकणातले आपल्या स्मार्टफोनमधून शूट करतो. M I M I K twenty pro आपला फोन आहे, त्याच्याने आपण हे शूट करतो सर्व. आतापर्यंत सर्व ब्लॉग आपण आहे ना फोननी जवळजवळ केलेत, काय काय डी एस एल आरमध्ये पण केलेले आहेत. तर मित्र चला आपण आप परत एकदा आपण आपल्या प्रवासाला लागूया. तर हा जो लेफ्ट साईडचा भाग बघताय ना, हा आंजर्ल्याच्या पुढचा जो भाग आहे ना तो बीच लागतोय बाजूला, आणि खूप सुंदर असा निसर्ग तुम्ही बघू शकता. कोकणामध्ये तुम्ही आहे ना दापोलीतून सर्व जे पर्यटन स्थळ आहेत ना ते तुम्हाला बीच व्ह्यू दिसतील बाजूला, रोडच्या बाजूला. तर प्रमोदला ना इथे खूप मजा वाटली. म्हणजे दोन दिवसाची टूर आहे ना आम्हाला कमीच पडली, पण आम्ही जरा अर्जंट गेलो होतो, त्यामुळे आम्ही पटकन यायला बघितलं, म्हणजे बाणकोटला आलो. त्यानंतर मग तर मित्र, किती आपण मुंबईला वगैरे राहिलो ना किंवा पुण्या वगैरे अशा सिटी ठिकाणी आपण जरी जॉबच्या निमित्तानं राहिलो ना तरी आपली कोकणातली ओढ आहे ना ती मित्र कधीच संपत नसते. जी आपली कोकणामध्ये जी नाळ जोडली आहे ना ती आपण महिन्यातून किंवा किंवा दोन महिने पण आपण कोकणामध्ये जाण्याचा सरस प्रयत्न करत असतो. तर मी आहे ना जवळजवळ ना एक एक महिना म्हणजे महिन्यातून माझी एखादी फेरी असतेच कुठल्या ना कुठल्या तरी बहाण्याने तर मी जातोच. तर तुम्ही जर कोकणातून असाल ना तर तुम्ही सांगा तुम्हाला कोकणात तुमचं कोणतं गाव आहे. माझं तर मंडणगडमधील बाणकोट गाव आहे, पण माझी सासरवाडी पाळंद्यातले, म्हणून मी सरस इकडचे पाळंद्यातले व्हिडिओ टाकत असतो. कारण आमच्या इकडे ना अशी पुळण वगैरे वाईट नाही आहे, त्यामुळे ना जो बीच व्ह्यू आहे ना तो आपल्याला इकडे. तर मित्र आता आहे ना हा आंजर्ल्याचा ब्रिज बघता तुम्ही, किती सुंदर असा ब्रिज आहे. ह्यापूर्वी ना ह्या ब्रिजचं थोडं काम चालू होतं, त्यामुळे ना सोशल मीडियामध्ये मी खूप साऱ्या न्यूज बघितल्या होत्या की ह्या ब्रिजचं काम होत नाही, पण आता बघा खूप छान असा ब्रिज हा बनलेला आहे. म्हणजे पावसाच्या अगोदर जी दुरवस्था होती, पण आता आहे ना खूप छान असा आहे. आणि पूर्ण पूर्ण आम्ही हा शूट आहे ना पूर्ण स्टार्ट टू एंड केलेला आहे. तर खूप सुंदर असा निसर्ग तुम्ही बघता आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून. तर चला आता आहे ना आपण इथून मग हा ब्रिज क्रॉस झाल्याच्यानंतर आपण मग डायरेक्ट आता आपण बाणकोटला जाणार आहोत. मग तिकडून मग आपण
तर फायनली मित्र, दोन दिवसाच्या टूर नंतर आम्ही घरी पोचलो. जवळजवळ ना साडेआठ वाजले मला घरी पोहोचण्यासाठी. अं, प्रमोदला खूप कळ आली, म्हणजे पहिल्यांदा त्याला मी अशी ट्रॅव्हल करायला घेऊन गेलो बाईकवरून, त्यामुळे ना त्याला मजा पण वाटली. म्हणजे सेजलच्या घरून आहे ना त्याला अं, निघायची इच्छा नव्हती. मला बोलते आता परत एकदा आपण एकदा टूर करूया, अं, कारण कसं माहिती बाणकोटला दुसरं एक काम होतं, त्याच्यामुळे ना मला जायचं होतं. आणि बाईकवर सोबत म्हणून मी त्याला घेऊन गेलो होतो, कारण मी नेहमी एकटाच राईड करतो. कारण आता रौनक झाल्यापासून सेजल तर आता काय कोकणामध्ये बाईकवर येत नाही, पण अं, याच्यापूर्वी ना आम्ही खूप वेळा बाईकवर टूर केलेली आहे. तर मित्र, आजचा कोकणातला व्हिडिओ ना तुम्हाला संपूर्ण कसा वाटला ना कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हर्षद साखरकर ब्लॉग म्हणून. आपल्या चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ येतच असतात कोकणातले, मुंबईतले. तर चला मित्र, पुन्हा एकदा अशा छान एका व्हिडिओ भेटू व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.